नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात नारळी पौर्णिमा विशेष महिनाभर टिकणारे पाकातले रवा नारळाचे लाडू कसे बनवायचे. साहित्याचं वजनी आणि वाटीचं प्रमाण यामध्ये सांगितलेलं आहे. अतिशय सोपी पद्धत आहे. पाक कमी वेळेमध्ये मुरण्यासाठी एक खास ट्रिक यामध्ये वापरलेली आहे. महिनाभर टिकणारे हे लाडू अजिबात कडक होत नाहीत. मस्त मऊ दाणेदार गोल गरगरीत रवा नारळाचे लाडू कसे बनवायचे ते पाहूयात. तर सुरुवातीला साहित्याचं वाटीचं प्रमाण पाहूयात. तर जो मेजरिंग कपचा एक कप असतो ना, त्याने हे साहित्य मोजून घेतलेलं आहे. 2 कप बारीक रवा घेतलेला आहे, 1.5 कप साखर घेतलेली आहे, 1 कप ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे, त्याच कपने 0.75 कप वितळवून घेतलेलं तूप घेतलेलं आहे. आता याचं वजनी प्रमाण पाहूयात. तर हे पहा, 250 mlचा जो मेजरिंग कप असतो ना, त्याने 2 कप बारीक रवा घेतलेला आहे. इथे आपल्याला रवा हा बारीकच वापरायचा आहे. जो आपण रव्याचे लाडू बनवण्यासाठी वापरतो ना, तोच वापरायचा आहे. ग्रॅममध्ये पाहिलं तर हा 300 ग्रॅम रवा आहे. त्याच कपने 1.5 वाटी साखर घेतलेली आहे. याचं वजनी प्रमाण 275 ग्रॅम आहे. त्याच वाटीने 1 कप नारळाचा चव आहे. 70 ते 75 ग्रॅम हा नारळाचा चव आहे. त्याच वाटीने 0.75 कप वितळून घेतलेलं तूप घेतलंय. 125 ग्रॅम वितळून घेतलेलं तूप आहे. वाटीने मोजून घेणार असाल तर एकाच वाटीने सगळं साहित्य मोजून घ्यायचं. ऑर्डरसाठी बनवणार असाल तर वजनी प्रमाण उपयोगाचं ठरेल. आता एका जाड तळाच्या कढईमध्ये सगळं तूप काढून घेतलं. हे लाडू बनवण्यासाठी वितळवलेलं तूपच आपल्याला मोजून घ्यायचंय. आळलेलं तूप जर घेतलं तर तुपाचं प्रमाण जास्त होऊ शकतं. लाडू दाणेदार होण्यासाठी ही पहिली महत्त्वाची स्टेप आहे. तूप आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचंय. चिमूटभर रवा यामध्ये टाकला की तो फसफसायला हवा इतपत हे गरम करायचं. अगदी धूर निघेपर्यंत हे गरम नाही करायचं. एवढं तूप गरम झालं की सगळा रवा यामध्ये काढून घेतला. रवा आपल्याला मंद आचेवरच सतत हलवत चांगला भाजून घ्यायचा आहे. हे लाडू भरपूर दिवस टिकण्यासाठी आणि रव्यातला जो कच्चापणा असतो ना, तो पूर्णपणे निघून जाण्यासाठी आपल्याला हा रवा तुपामध्ये 10 ते 12 मिनिटे परतून घ्यायचे. नेहमी हे लाडू बनवणाऱ्यांना लक्षात येतं की रवा व्यवस्थित भाजला आहे की नाही, पण पहिल्यांदाच हे लाडू जर बनवणार असाल तर बरोबर 10 मिनिटे रवा चांगला भाजून घ्यायचा. मंद आचेवरच सतत हलवत बरोबर 10 मिनिटे भाजून घ्यावा लागेल, तरच हे लाडू मस्त खमंग बनणार आहेत, भरपूर दिवस टिकणार आहेत. लाडू पांढरे शुभ्र चांगले दिसण्यासाठी रवा आपल्याला कच्चा नाही ठेवायचा. बाहेरून ते लाडू चांगले दिसतील पण खाल्ल्यानंतर रव्याचा कच्चापणा लगेचच जाणवतो. तर हे पहा, सतत हलवत बरोबर 10 मिनिटे रवा चांगला मी परतून घेतलेला आहे. पहिल्यांदा जर बनवत असाल तर हा भाजला आहे की नाही कसं समजायचं, तर हे पहा, कढईच्या एका साईडला मी हा रवा घेतलेला आहे. हे पहा, यातलं तूप आता सुटायला सुरुवात झालेली आहे. हे पहा, थोडं थोडं तूप यातलं रिलीज होतंय, म्हणजे रवा व्यवस्थित आपला भाजला गेलेला आहे, तूप सुद्धा चांगलं मुरलेलं आहे. आता लगेचच यामध्ये ओल्या नारळाचा चव काढून घेतला. रवा चांगला भाजून झाल्यानंतरच आपल्याला हा नारळाचा चव यामध्ये ॲड करायचा आहे. हा चव परतून घेण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. रवा सुद्धा चांगला गरम आहे, कढई सुद्धा चांगली तापलेली आहे, त्यामुळे फक्त 3 ते 4 मिनिटे मंद आचेवरच आपल्याला हे भाजून घ्यायचे.
ओल्या नारळाचा चव असल्यामुळे त्यामध्ये ओलसरपणा असतो. 4 ते 5 मिनिटे भाजून घेतल्यामुळे त्यातलं मॉइश्चर सगळं निघून जातं आणि त्यामुळे रव्याचे लाडू भरपूर दिवस टिकायला सुद्धा मदत होते. तर हे पहा, हे दोन्ही व्यवस्थित आता भाजून झालेलं आहे. याचा हलकासा रंग बदललेला आहे. गॅस बंद करून एका ताटामध्ये हे काढून घेतलं. पाकामध्ये हे घ्यायच्या अगोदर हे पूर्णपणे थंड करून घ्यायचे. त्यामुळे पाक बनवायच्या अगोदरच आपल्याला व्यवस्थित भाजून एका ताटामध्ये पसरून ठेवायचे. हा गरम रवा गरम पाकामध्ये जर टाकला तर लाडू कडक व्हायची शक्यता असते. आता हे थंड होतंय तोपर्यंत पाक बनवून घेऊयात. तीच कढई मी पुसून घेतलेली आहे. यामध्ये साखर काढून घेतली. याच कपने 1.5 वाटी साखर घेतलेली होती. याच कपने 0.75 कप पाणी घेतलेलं आहे. किंवा हे पहा, या पद्धतीने साखर बुडेल इतपतच यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी जर जास्त झालं तर पाक बनायला सुद्धा खूप वेळ लागतो. मीडियम फ्लेमवरती साखर सुरुवातीला व्यवस्थित विरघळवून घ्यायची. या साखरेच्या प्रमाणात लाडूसुद्धा अगदी व्यवस्थित गोड होतात. साखर एकदा विरघळली की लगेचच गॅसची फ्लेम कमी करायची किंवा मंद ठेवायची. आता प्रत्येक 2-2 मिनिटाच्या अंतराने आपल्याला पाक चेक करायचा आहे. तर थोडासा यातला पाक मी एका वाटीमध्ये काढून घेतला, थंड करून घ्यायचा. पाक बनवण्यासाठी शक्यतो जाड तळाची कढई वापरायची, गॅससुद्धा मंद ठेवायचा किंवा जो आपल्या शेगडीचा छोटा बर्नर असतो तो यासाठी वापरायचा. थंड झाल्यानंतर या पद्धतीने 2 बोटांच्या साहाय्याने पाक चेक करायचा. आपल्याला एक तारी पाक बनवून घ्यायचा. याला फक्त आता चिकटपणा आलेला आहे. पाक अजून तयार नाही. पुन्हा 2 मिनिटे मंद आचेवरच हे शिजवून घ्यायचं. तर प्रत्येक 1.5 ते 2 मिनिटाच्या अंतराने इथून पुढे चेक करत राहायचं. पुन्हा 2 मिनिटानंतर पाक वाटीमध्ये घेतला, थंड झाल्यानंतर चेक करून पाहिलं. हे पहा, तार बनायची सुरुवात झालेली आहे, पण अजून पाहिजे तशी तार बनत नाही. चिकटपणा मात्र वाढलेला आहे. पुन्हा 1 मिनिटभरच हा पाक मी शिजवून घेतला. वाटीमध्ये 2 ते 3 थेंब घेतले. थंड होतोय तोपर्यंत हे पहा, उलथाण्याच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही चेक करून पाहू शकता. हे पहा, शेवटचा थेंब पडताना तार बनलेली दिसत आहे आणि हे पहा, याची व्यवस्थित एक तार बनत आहे. पाक आपला तयार आहे. गॅस मी बंद केलेला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड घेतली. हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. गॅसची फ्लेम पुन्हा ऑन केलेली आहे. मंद आचेवरच कढई ठेवायची. रव्याचं मिश्रण सुद्धा थंड झालेलं आहे. गरम पाकामध्ये हा परतून घेतलेला रवा ॲड केला. गॅसची फ्लेम मंद ठेवूनच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे. जाड तळाची कढई असेल तर पाक पुढे जायची सुद्धा शक्यता नसते. पाकामध्ये घातल्यानंतर लगेचच हे चांगलं हलवून घ्यायचं. शक्यतो यामध्ये गाठी होतच नाही, तरीसुद्धा स्पॅच्युलेच्या साहाय्याने अगदी व्यवस्थित हलवून घ्यायचं. पाकाचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे, त्यामुळे छोट्या छोट्या गाठीसुद्धा अजिबात होत नाहीत. आता हे मिश्रण पातळ दिसतंय, पण पूर्णपणे पाक मुरल्यानंतर हे कडक होतं. जसा जसा यामध्ये पाक मुरत जाईल तसं तसं हे मिश्रण कडक होत जातं. पाक कमी वेळेमध्ये मुरण्यासाठी यावरती झाकण ठेवून काहीतरी जाड वस्तू ठेवायची, म्हणजे आतमध्ये बनलेल्या गरमीमुळे रव्यामध्ये पाक कमी वेळेमध्ये मुरायला मदत होते. अर्ध्या तासानंतर ही कढई आता पूर्णपणे थंड झालेली आहे. याचं मी झाकण काढून घेतलं. तळापासून हे व्यवस्थित हलवून घेतलं.
तर हे पहा, अजून हे सैलसरच आहे, पाक व्यवस्थित यामध्ये मुरलेला नाही. व्यवस्थित हे हलवून घेतलं, पुन्हा यावरती झाकण ठेवायचं. पुन्हा 1 तासभर हे असंच ठेवून द्यायचं. 1 तास झाल्यानंतर पुन्हा हे चेक करून पाहिलं तर हे पहा, हे कडक व्हायला सुरुवात झालेली आहे, पण अजून यामध्ये थोडासा ओलावा आहे. पुन्हा अर्धा तास हे मी असंच ठेवलं तर एकूण 2 तास झालेले आहेत. पाकसुद्धा व्यवस्थित यामध्ये मुरलेला आहे. मिश्रण आपल्याला पाहिजे तसं कोरडं झालेलं आहे, जास्त यामध्ये ओलावाही नाही. यामध्ये ओल्या नारळाचा चव असल्यामुळे छोट्या छोट्या गाठी तयार झाल्यासारखं दिसतं. तर हातानेच या गाठी व्यवस्थित फोडून घ्यायच्या, सगळं मिश्रण एकसारखं करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण याचे नेहमीप्रमाणे लाडू वळून घ्यायचे. तर हे पहा, याचं टेक्स्चर अगदी परफेक्ट आहे, जास्त कोरडंसुद्धा झालेलं नाही किंवा जास्त ओलसरपणासुद्धा नाही. त्यामुळे लाडूसुद्धा अगदी व्यवस्थित वळले जातात, मस्त गोल गरगरीत लाडू बांधता येतात. आता हे थोडंसं कोरडं वाटत असेल, लाडू वळता येत नसतील तर थोडंसं गरम दूध किंवा तूप घालून सुद्धा हे लाडू वळून घेऊ शकता. 3 ते 4 दिवस ते लाडू व्यवस्थित टिकतात. आणि जास्त जर ओलसरपणा यामध्ये दिसत असेल तर थोडासा रवा तुपामध्ये परतून घेऊन यामध्ये ॲड करू शकता. पण साहित्याचं हे जे सांगितलेलं प्रमाण घेतलं आणि या छोट्या मोठ्या टिप्स वापरल्या तर लाडू अजिबात बिघडणारच नाहीत. तर हे पहा, मस्त गोल गरगरीत रवा नारळाचे लाडू बनवून तयार झालेले आहेत. आता यामध्ये घेतलेलं जे तुपाचं प्रमाण आहे ते शक्यतो कमी नाही करायचं. तुपाचं प्रमाण जर जास्तच कमी केलं तर लाडू हवे तसे चवीला चांगले बनत नाहीत. पण तरीही थोडंसं तुम्हाला कमी वापरायचं असेल तर पाऊण वाटी तुपाऐवजी अर्धी वाटी वापरू शकता. तुपामध्ये या दोन्ही गोष्टी आपण चांगल्या परतून घेतलेल्या आहेत, त्यामुळे महिनाभर हे लाडू छान टिकतात. 2 कप रवा आणि 1 कप ओल्या नारळाचा चव आपण घेतलेला होता. एवढ्या प्रमाणात 14 ते 15 या आकाराचे लाडू बनवून तयार होतात. तर हे पहा, सगळे लाडू बनवून घेतलेले आहेत, अजिबात मिश्रण कोरडं पडलं नाही. मस्त दाणेदार अतिशय मऊ हे रवा नारळाचे लाडू बनवून तयार झालेले आहेत. हे लाडू चवीला सुद्धा इतके छान बनतात, लहानांपासून वयस्कर लोकांपर्यंत सगळेजण आवडीने खातील. तर या पद्धतीने हे रवा नारळाचे लाडू एकदा नक्की बनवून पहा. पहिल्यांदा जरी हे लाडू बनवणार असाल तरी सुद्धा अजिबात चुकणार नाहीत, अगदी परफेक्ट हे लाडू बनतील.